ते शंभर टक्के सीटं निवडून आणायचा असा प्रकारचा प्रयत्न आमच्या नेत्यांनी ठरवलेला आहे. या वेळेला ते जरूर होणार आहेत हे तितकं पक्का.
अजित पवार काल बोलता बोलता एका कार्यक्रमात म्हणाले, मला जर पहिले ऑफर दिली असती तर मी पूर्ण पक्षच घेऊन आलो असतो. या अनुषंगाने बोलण्यासाठी आपल्यासोबत धर्मरावबाबा आत्राम आहे. बाबा, कसं पाहता तुम्ही वक्तव्य? त्यांनी म्हटलं की मला पहिले ऑफर मिळाली असती तर.
नाही, ऑफर <clears throat> उशिरा झाला असेल हरकत नाही, परंतु आता तीन महिन्यानंतर आपल्याला पुन्हा आपण निवडणुकीला चाललेलो आहोत. तीन महिना काय आता अडीच महिना राहिलेले आहेत आणि त्या निवडणुकीमध्ये आमच्या राष्ट्रवादीचा संख्याप्रमाणे जे दिले जातील सीटं, जे नव्वद मागत आहोत, जे काय आपल्याला कमी जास्त होईल ते शंभर टक्के सीटं निवडून आणायचा असा प्रकारचा प्रयत्न आमच्या नेत्यांनी ठरवलेला आहे. आणि त्या दृष्टीने येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला आणखीन आपल्याला आहे ठीक आहे, ते मा मागे गेलेल्या गोष्टी ते विसरून आता पुढे जे आहेत त्या निवडणुकीमध्ये आपण लक्ष घातलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही मागेसुद्धा बोललो होतो की अजितदादा मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि या वेळेला ते जरूर होणार आहेत हे तितकं पक्का.
त्या दिशेने विधानसभेत कुठली तुम्ही तयारी करतात की अजितदादा मुख्यमंत्री होऊ शकेल? कारण इतरही दोन पक्ष जे आहेत त्यामध्ये भाजप हा मोठा पक्ष आहे तुमचा.
नाही, बरोबर आहे, भाजप मोठा पक्ष अस असला तरी आपण पाहतो की आता आज आता पक्ष मोठा असल्यानंतरसुद्धा आज आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री झालेले आहेत आणि त्या दृष्टीने पक्षाचा ते मोठापणा आहे. बी जे पीने ह्या मुख्यमंत्री शि एकनाथराव शिंदेजीनं केलं आहे, तर तसंच प्रकारे पुढेसुद्धा असं होऊ शकते की कुठे ना कुठे दादाला संधी मला वाटते पुढच्या या आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते मुख्यमंत्री होण्यामध्ये कोणत्याच प्रकारची अडचण येणार नाही.
तुमचं म्हणणं आहे ज्या पद्धतीने शिंदे गटाचे कमी असले तरी मुख्यमंत्री झाले तसं तुमची सुद्धा हे असावी आणि अजित पवारांना संधी द्यावी.
अजित पवारांना संधी दिला पाहिजे, कारण की ते एक प्रकारचे महाराष्ट्राचे डॅशिंग नेते आहेत. दहा दहा बजेट या राज्य सरकारला दिलेले आहेत आणि हा शेवटचं बजेट जे दिले ते युवकांकरता, मुलींकरता, महिलांकरता एक चांगला बजेट आपण पाहतो दिलेला आहे. शेतकऱ्यांकरता सुद्धा चांगले निर्णय झालेले आहेत. तर सर्वसामान्य माणसाकरता, जनतेकरता आपण चांगला बजेट दादांनी दिलेला आहे.
कुठेतरी अजितदादांनी असंही म्हणून दाखवलं का मी इतरांपेक्षा सिनियर आहे, म्हणजे मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे असो की देवेंद्र फडणवीस असो, पण मला संधी मिळाली नाही. कुठेतरी त्यांनी इशारा जो होता तो नाराजी व्यक्त केली आहे ती शरद पवारांबद्दल.
नाराजी नाराज म्हणजे नाराज होण्यासारखंच आहे, कारण की कुठे त्यांना तर जवळजवळ या चा त्यांचा पस्तीस वर्ष त्या राजकारणामध्ये चांगलं तीन चारदा संधी त्यांना मुख्यमंत्री होण्याचं आलं होतं आणि त्यावेळेला जर साहेबांनी जर विचार केला असता ते मुख्यमंत्री करू शकले असते, परंतु साहेबांनी काय त्याच्यामध्ये जास्त विचार केला नाही आणि त्या दृष्टीने ते मागे राहून गेले. सिनियर आहेत ते, सर्वात जास्त सिनियर आहेत ते, मुख्यमंत्रीचे त्या खुर्चीला शोभण्यासारखं आहेत ते आणि एक चांगले निर्णय घेतात आणि त्या दृष्टिकोनातून थोडाफार राजकारणामध्ये कमी जास्त होत असतो. मी सुद्धा पुष्कळ वर्षानंतर मंत्री झालो, चार चारदा निवडून आल्यानंतर कॅबिनेट मंत्री मिळाला, आता मिळाला ते सुद्धा शेवट शेवट एक वर्षामध्ये.
कुठेतरी अजितदादांना डावललं गेलं असं तुम्हालाही वाटतं शरद पवारांकडून त्यावेळेस?
नाही, शंभर टक्के डावललं गेलं, कारण की त्यांना संधी असताना आपण मुख्यमंत्री नाही केलं म्हणजे ते डावलण्यात आलेलं, म्हणजे ते त्यांच्या काही रा राजकीय विचार असेल, राजकीय हेतू असेल त्यांच्यामध्ये कोणाला दुसऱ्याला करण्यामध्ये, ते सुद्धा तितकं खरं आहे. परंतु अजितदादांना प्रत्येक वेळी डावलण्यात आलेलं आहे.
नक्कीच कुठेतरी अजितदादांना डावलण्यात आलेला आहे अशा पद्धतीची भावना जी होती ते धर्मरावबाबा आत्राम यांनी बोलून दाखवलेली आहे.